तर आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे देवेंद्रजी फडणवीस यांनी मोठं वक्तव्य जे आहे तर ते केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रात भूकंप आलेला आहे सर्वत्र याच वक्तव्याची चर्चा आहेत देवेंद्रजी फडणवीस नेमकं काय म्हणाले याविषयी आपण पाहणार आहोत थेट देवेंद्रजी फडणवीस यांनी पुण्यामधून जे आहे तर ते मोठमोठे वक्तव्य केलेले आहेत काय म्हणत आहेत देवेंद्रजी फडणवीस बघूया आपण महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सुधार आले पाहिजे ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका एक गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत आमच्या अपेक्षा काय आहेत नवीन काय करता येईल असं विचार आम्ही करतो एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो पुढचा एक अजेंडा ठरवतो आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे अनेक लोक चांगलं काम करतात ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होती आहे त्याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत मी आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी सहा विभागांमध्ये विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत त्यांना विषय नेमून दिले आहेत त्या विषयांवर रिफॉर्मचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत तसेच गट जिल्हा परिषद सीओनचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकेचे तसे गट मी तयार करणार आहे कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो तेही महत्वाचंच असतं पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज हे आमच्या अधिकाऱ्यांना असतं फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्यूशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाईज करायचं आम्ही हा प्रयत्न केला आहे की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे मिनिमायझेशन झालं पाहिजे म्हणजे कमीत कमी कागदपत्रं लागली पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे सर्वोच्च न्यायालयाने महापालिकांच्या निवडणुका घ्यायला एकशे वीस दिवसांमध्ये दिश सूचना दिल्या अनेक महापालिकांच्या का प्रभाग रचना हरकती सूचनांचे पंचेचाळीस दिवस अशा अनेक ठिकाणी तांत्रिक अडचणी दिसून येतात नेमकं काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत कार्यकर्ते फार अधीर झाले मला काही फार अडचण वाटत नाही या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्स्टेन्शन मागू पण वेळेत या निवडणूक पूर्ण केल्याच पाहिजे असो आमचं प्रयत्न आहे प्रभाग वर्णन काहीतरी मतवे तो 3 9 4 मूवी अग्रेसर हे फिल्म इंडस्ट्री हो या फिर व्यापारी हो को बास्को तुर्की के मैं उनको सभी को बधाई देता हूं नेशन फर्स्ट ये हमारी भूमिका होनी चाहिए और देश के दुश्मनों को और केवल देश के नहीं मानवता के दुश्मन जिस बर्बरता के साथ हमारे लोगों को पहलगाम में मारा गया इसी बर्बरता कोई अगर देश करता है और उसको कोई साथ देता है तो ऐसे देशों को भी सबक सिखाना जरूरी है मुझे ऐसा लगता है कि अगर इस प्रकार से ऑर्गेनिकली लोगों में नेशन फर्स्ट की भावना तैयार हो रही है मैं इसका स्वागत करा तो नेशन फर्स्ट ही भूमिका ज्यादा व्यापार ने स्वीकार त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे आणि आता तर न्यूयॉर्क टाईम्सने सॅटेलाईट इमेजसहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे भारताला नखे लावू शकले नाही पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाहीये सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ नेशन फर्स्ट या भूमिकेवर सगळ्यांनी अडीक राहू गतीने मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे आमची त्यासंदर्भात तयारी आहे खंडपीठ